नमस्कार मित्रांनो, आपण मेलबर्न टेस्ट हरलो. या टेस्टमध्ये भारताला एक शर्मनाक हार सोसावी लागली होती, पण त्याहीपेक्षा लाजिरवाणं होतं एक मीडिया रिपोर्ट. या रिपोर्टमध्ये मेलबर्न टेस्ट हरल्यानंतर भारतीय ड्रेसिंग रूममध्ये काय घडलं हे सगळं सांगितलं गेलं होतं. रिपोर्टनुसार गौतम गंभीरने आपल्या टीमला खूप चिडून सांगितलं होतं की त्यांनी सिच्युएशनला जास्त महत्त्व न देता आपला नॅचरल गेम खेळायला सुरुवात केली होती आणि त्यानंतर गंभीर टीमवर खूप चिडला. नंतर सिडनी टेस्टमध्ये एका प्रेस कॉन्फरन्समध्ये गंभीर याबाबत बोलताना म्हणाला, ड्रेसिंग रूममध्ये जे काही घडलं ते तिथेच राहायला हवं. याचा अर्थ गंभीरने हे मान्य केलं की मेलबर्न टेस्टनंतर त्याचा गुस्सा टीमवर निघाला होता, पण त्याने हेही स्पष्ट केलं की त्याचा गुस्सा मीडियापर्यंत जाऊ नये. जेव्हा ह्या रिपोर्टचा खुलासा झाला तेव्हा अनेक लोकांनी हे मानलं की ही माहिती रोहित शर्मा किंवा त्याचा साथीदार देवेंद्र पांडे यांनी लीक केली आहे. पण नंतर गौतम गंभीरने बी सी सी आयच्या रिव्ह्यू मीटिंगमध्ये खुलासा केला की ही माहिती मीडियामध्ये पोहोचवणारा व्यक्ती म्हणजे sarfaraz khan होता. सरफराज खानला मेलबर्न टेस्टमध्ये एकही सामना खेळायला मिळाला नव्हता, तर न्यूझीलंड विरुद्ध त्याने दीडशे रनांची शानदार पारी खेळली होती. गौतम गंभीरच्या मते सरफराजनेच ही बातमी लीक केली होती आणि त्याच्यामुळे गौतम गंभीर खूप नाराज झाला होता. त्यामुळे या गोष्टींवरून असं दिसत आहे की जोपर्यंत गौतम गंभीर भारतीय कोच आहे तोपर्यंत सरफराजला भारतीय टीममध्ये परत संधी मिळणे कठीण होईल. सरफराजचं करिअर पुन्हा एकदा प्रश्नचिन्हाच्या उंबरठ्यावर आलं आहे. त्याच्यावर नेहमीच चर्चांचा बाजार होता. त्याच्या बॅटिंग टॅलेंटवर देखील चर्चा झाली होती, मात्र त्याच्या करिअरमधील अन्य गोष्टींमुळे त्याला नेहमीच चर्चेत ठेवलं गेलं आहे. तुम्हाला कदाचित हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण गौतम गंभीरचे सहकारी हरभजन सिंगने सरफराजला समर्थन दिलं आहे. हरभजनने सांगितलंय की जर सरफराजने हे काम केलं असेल तर ते चुकीचं होतं, पण त्याला हे तसं सांगणं गरजेचं होतं. याच्या बदल्यात त्याला बैठकीत बसून त्याची समजूत घालायला हवी होती. त्याने हेही सांगितलं की सरफराज भारताचं भविष्य आहे आणि बी सी सी आयने ट्रान्झिशन विचार केला तर इंग्लंड दौऱ्यावर त्याला संधी मिळू शकते.